नमस्कार. भगवत पूज्यपाद आद्य शंकराचार्य विरचित गंगा स्तोत्रातील तिसरा श्लोक आज आपण पाहू. हरिपदपाद्य तरंगिणी गंगे हिमविधुमुक्ता धवल तरंगे दूरी कुरु मम दुष्कृतिभारं कुरु कृपया भवसागर पारम. आता इथे गंगेला संबोधन वापरलेलं आहे की तू कशी आहेस, तर हरिपद पाद्य तरंगिणी. भगवान विष्णूच्या नखापासून ही गंगा उत्पन्न झालेली आहे स्वर्गामध्ये, त्यामुळे ही गंगा हरिपद पाद्य तरंगिणी आहे. हरीचं पद म्हणजे भगवान विष्णूंचं चरण सतत ही गंगा माता धुवत असते, म्हणून ती हरिपद पाद्य तरंगिणी. आणि ती कशी आहे तर हिमविधू मुक्ता धवल तरंगी. या गंगेचे जे तरंग आहेत, ह्या लाटा आहेत, ह्या कशा आहेत तर हिम म्हणजे बर्फ, विधू म्हणजे चंद्रमा आणि मुक्ता म्हणजे मोती. हिमालय म्हणजे बर्फ, चंद्र आणि मोती जसे पांढरे शुभ्र असतात, इतके स्वच्छ असतात, त्याप्रमाणे ह्या गंगेचे तरंग आहेत, ह्या लाटा आहेत, त्या शुभ्र धवल आणि स्वच्छ आहेत. दूरी कुरु मम दुष्कृतिभारम, मी अत्यंत पापी आहे, माझ्यावर जो पापांचा भार आहे तो तू दूर कर आणि आम्हाला भवसागरातून पार ने. हा जो संसाररूपी सागर आहे त्याच्यामध्ये मी गटांगळ्या खातो आहे. माझी मुलगी, माझी पुत्र, माझे पुत्र, माझ्या कन्या, माझा संसार, माझा पैसा, हे सगळं मिळवण्यासाठी माणूस आयुष्यभर धडपड करीत असतो तर आणि संसारात पिचून गेलेला असतो, भवसागरात गटांगळ्या खात असतो. ह्यापासून तू मला मुक्त कर, अशी प्रार्थना शंकराचार्यांनी माता गंगेला केलेली आहे. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय गंगे भागीरथी.